उद्यापासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे. मार्गशीर्ष महिना हा देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात रोज गीता पाठ करावा. श्रीकृष्णाची यथाशक्ती पूजा करावी. श्रीकृष्णाला तुळशीची पानं अर्पण करून ते पानं स्वतः प्रसाद म्हणून ग्रहण करावी. मार्गशीर्ष महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भागवत गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. या महिन्यात भगवान श्रीकृष्ण, श्रीहरी आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. या महिन्यात सर्व गुरुवारी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी पृथ्वीवरती येते. ज्या घरात तिची विधिवत पूजा केली जाते तिथे तिचा वास असतो. या व्यतिरिक्त या महिन्यात चंपाषष्ठी, मोक्षदा एकादशी, दत्त जयंती, संकष्टी चतुर्थी, नाताळ हे सण येत असतात. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळलं जाणारं व्रत आहे. असं म्हणतात की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी नारायणाची कृपा प्राप्त होते आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. मार्गशीर्ष हा भारतीय पंचांगानुसार वर्षातील नववा महिना असून याला अग्रहायन किंवा अगहन असेही म्हटले जाते. आणि व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा. संध्याकाळी पूजा, आरती, कहाणी झाल्यानंतर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवावा. व्रताचे उद्यापन करायच्या संध्याकाळी सात सुवासिनी किंवा सात कुमारिकांना घरी बोलून त्यांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून महालक्ष्मी स्वरूप त्यांना पूजून त्यांना मनोभावे नमस्कार करावा. नंतर पूजा, आरती, कहाणी करून प्रसाद म्हणून फळ, सौभाग्य म्हणून गजरा, महालक्ष्मीची व्रतकथा पोथीचे एक पुस्तक प्रत प्रत्येकीला द्यावी. यथाशक्ती भेटवस्तू देखील देऊ शकता. त्यांची ओटी भरून मनभावे नमस्कार करावा. प्रसाद म्हणून दूध किंवा इतर फराळ देऊ शकता. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणे अत्यंत फलदायी मानले जाते. या महिनाभर दानधर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. आपल्या हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने विशेष आहेत. वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवताला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजेच मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबरपासून म्हणजेच उद्यापासून सुरू होत आहे. या महिन्यात आपण देवी लक्ष्मी आणि आपल्या घरातील धन धान्य समृद्धी मिळावी, कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुवासिनींनी हे व्रत करायचं असतं. मार्गशीर्ष महिन्यामधील पहिला मार्गशीर्ष गुरुवार हा पाच डिसेंबरला असणार आहे. दुसरा गुरुवार हा बारा डिसेंबरला, तिसरा गुरुवार एकोणावीस डिसेंबरला, चौथा गुरुवार हा सव्वीस डिसेंबरला असणार आहे.
शुभ कार्यांच्या दृष्टीने हा महिना खूप महत्त्वाचा मानला जातो. मार्गशीर्ष महिना मला नेहमीच प्रिय आहे असे भगवान श्रीकृष्ण स्वतः भगवद्गीतेमध्ये सांगत असतात. जो मनुष्य मार्गशीर्ष महिन्यात ब्रह्ममुहूर्तावर उठतो आणि स्नान करून ध्यान करतो त्याला मी स्वतःला समर्पित करतो. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाला प्रसन्न करण्यासाठी मार्गशीर्ष महिना समर्पित आहे. या तिथी अशुभ मानल्या जातात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर सप्तमी अष्टमी या तिथी महिन्याच्या शून्य तिथी आहेत. या तारखांना महिनाहीन तारखा म्हणतात. शून्य तारखेला कोणतेही शुभ किंवा शुभ कार्य केल्याने कुटुंब आणि धनाचा नाश होतो. या तारखांना केलेल्या कामामुळे धन आणि सन्मानाची हानी होते, वंशाची हानी होते. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातील सप्तमी आणि अष्टमी तिथींना कोणतेही शुभ किंवा शुभ कार्य करू नये. मार्गशीर्ष महिन्यात हे काम आपण रोज करायला पाहिजे. त्यामध्ये तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे भगवद्गीतेचं पठण करू शकता. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करू शकता. मार्गशीर्ष महिन्यात पवित्र नद्यांच्या पाण्यामध्ये तुम्ही स्नान करू शकता. असे केल्याने सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. मार्गशीर्ष किंवा अघान महिन्यात एका वेळेस स्वतः भोजन करा आणि भग गरीब आणि गरजू लोकांना खाऊ घाला. असे केल्याने रोग आणि पापांपासून मुक्ती मिळते. तर मार्गशीर्ष महिन्यातील महत्त्वाच्या तिथींचे व्रत केल्याने मनुष्य पुढील जन्मी रोगमुक्त आणि बलवान होतो. तर अशा पद्धतीने संपूर्ण मार्गशीर्ष महिन्याची आपण माहिती बघितलेली आहे. आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि अनेक प्रकारची फुलं असतात. तर ही जी फुलं आहेत तर ते प्रत्येक देवी देवताला समर्पित असतात. जसं की जास्वंदीचं फुल असतं ते गणपती बाप्पांना समर्पित असतं. त्यानंतर गुलाबाचं फूल हे माता लक्ष्मीला प्रिय असतात. अशा अनेक प्रकारची फुलं ही अनेक प्रकारच्या देवी देवतांना समर्पित असतात. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही आपल्याला ज्या दिवशी हे फूल भेटेल त्या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर तुम्हाला सर्वांना गोकर्ण माहीत आहे. गोकर्णीमध्ये दोन प्रकार असतात. एक निळ्या कलरची गोकर्ण असते आणि एक पांढऱ्या कलरची गोकर्ण असते. गोकर्णीला विष्णुप्रिया, विष्णुकांता, त्याचबरोबर अपराजिता, गोकर्णी असं म्हटलं जातं. याला गोकर्ण नाव का देण्यात आलेलं आहे? तर ह्या फुलाचा जो आकार आहे तर तो गाईच्या कानासारखा दिसतो, त्यामुळे याला मराठीमध्ये गोकर्ण असं देखील म्हटलं जातं. तर या गोकर्णीच्या फुलाचा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला एक उपाय करायचा आहे. हे जी अपराजिता म्हणजेच गोकर्णीचं जे फूल आहे तर विष्णूंना, त्याचबरोबर देवी लक्ष्मीला आणि गणेशाच्या पूजामध्ये देखील वापरलं जातं. गोकर्णीचे झाड घरामध्ये लावल्यामुळे सकारात्मक ऊर्जा संचारतात आणि शनिदोष, शनी प्रभावापासून सुद्धा देखील आपल्याला सुटका मिळत असते. महादेवांना देखील गोकर्णीचं जे हे फूल आहे तर ते अर्पण केलं जातं. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी जर हे फूल दिसलं तर त्या गुरुवारी तुम्हाला हा जो उपाय आहे तो तो करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारला विशेष महत्त्व दिलं जातं. सर्वांनाच माहीत आहे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे प्रत्येक घरामध्ये केलं जातं. तर आता जर तुम्हाला गुरुवारी हे फूल भेटलं तर त्या फुलापासनं तुम्हाला हा उपाय आपल्या घरातील पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी, घरातील नकारात्मकता जी आहे तर ती संपण्यासाठी तुम्हाला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे. आता गोकर्ण जे फूल आहे तर ते तुम्हाला निळ्या कलरचं घ्यायचं आहे. निळ्याच कलरचं घ्यायचं, इथे पांढऱ्या कलरचं किंवा इतर कोणत्याही दुसऱ्या कलरचं गोकर्णीचं फूल आपल्याला चालणार नाही आणि एकच आपल्याला घ्यायचं आहे. आपल्या देवघरामध्येच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो माता लक्ष्मीच्या जर तुम्ही पूजा मांडलेली असेल तर तिथे करायचं आहे किंवा आपल्या देवघरामध्ये जरी तुम्ही केला तरीही चालेल. तुम्ही गुरुवारी दिवसभरामध्ये कधीही हा जो उपाय आहे तो तो करू शकता. संपूर्ण अगोदर घरामध्ये धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आंघोळ झाली की आपलं मन हे अगदी पवित्र असतं, स्वच्छ असतं, त्यामुळे सकाळी सकाळीच हा उपाय करा, जेणेकरून कोणतेही वाईट दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्या मनामध्ये येणार नाही, कोणतेही वाईट विचार मनामध्ये येणार नाही आणि आपला हा जो उपाय आहे तर तो आपल्यासाठी अगदी कारगर ठरेल. एका प्लेटमध्ये तुम्हाला हे गोकर्णीचं फूल ठेवायचं आहे. त्यानंतर त्या गोकर्णीच्या फुलावरती ओम ऐं महालक्ष्मी नमः म्हणत म्हणत तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. माता लक्ष्मीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. तुळशीसमोर एक दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. कापूर सर्वांना माहीत आहे, सर्वांच्याच घरामध्ये असतो. तर कापूरच्या दोन ते तीन वड्या तुम्हाला घ्यायच्या आहे. आता प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये हे फूल ठेवल्यानंतर हा जो कापूर आहे तर ते देवघरामध्ये जो आपण दिवा प्रज्वलित केलेला आहे बघा, तर त्या दिव्याच्या साहाय्याने हा कापूर प्रज्वलित करायचा. त्या गोकर्णीच्या फुलामध्ये तुम्हाला हा कापूर प्रज्वलित कापूर त्या फुलामध्ये ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत ओम ऐं महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. कमीत कमी अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा कापूर जळून झाला की हे जे फूल आहे तर ते तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. कापूर ज्यावेळेस आपण गोकर्णीच्या फुलामध्ये जाळतो तर त्यावेळेस त्याचा जो सुवास असतो तर तो माता लक्ष्मीला खूप लवकर आपल्या घराकडे आकर्षित करतो आणि तो स्थिर देखील माता लक्ष्मीला आपल्या घरात करत असतो. तर अशा पद्धतीने अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.